काही भाज्या दिसायला खूप सुंदर पण करायला मात्र अवघड असतात, कारण त्यासाठी मग वाटण करा, ग्रेव्ही करा, अशा प्रकारची जास्त कामं वाढतात. त्यातलीच एक राजमा भाजी. पण आजची राजमा भाजी करताना आपण मात्र कोणत्याही झंझटशिवाय म्हणजे कोणतेही वाटण न करता एकदम दाटसर रस्सा असलेली राजमा मसाला भाजी करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने राजमा मसाला भाजी कशी करायची ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी राजमा स्वच्छ धुवून पाच ते सहा तास भिजत ठेवले होते. भिजल्यानंतर ते स्वच्छ दोन वेळेस धुवून घेतले आहेत. आता एका कुकरच्या डब्यामध्ये राजमा आपण शिजवून घेणार आहोत. सोबतच आपण जिरा राईस बनवणार आहोत, तो देखील कुकरच्या डब्यातच एकदम सोप्या पद्धतीने झटपट पद्धतीने जिरा राईस कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी साधा कोलम तांदूळ मी घेतला आहे, तो स्वच्छ दोन ते तीन वेळेस धुवून घेतला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इतर कोणताही तांदूळ घेऊ शकता. आता राजमामध्ये साधारण राजमाच्या वर एक इंच पाणी राहील असं पाणी इथे ठेवलं आहे. सोबतच आता इथे मी तांदळामध्ये तांदूळ देखील स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्यामध्ये आता एक तमालपत्र, दोन तीन दालचिनीच्या काड्या टाकून घ्यायच्या. आवडत असेल तर थोडीशी लवंग टाकून घ्यायची. आता इथे मी अर्धा चमचा जिरे टाकले आहेत. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि आता कुकरमध्ये हे दोन्ही डबे एकावर एक ठेवून कुकरच्या मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. राजमामध्ये मीठ टाकायला विसरू नका, त्यामुळे राजमाची चव छान लागते. राजमा जर तुम्हाला सकाळी करायचा असेल तर तुम्ही रात्रीसुद्धा हे राजमा छान भिजू घालून सकाळीसुद्धा करू शकता. आता कुकरमध्ये हे दोन्ही डबे ठेवून आपण कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची हवा गेल्यानंतर इथे आपला जिरा राईस हा तयार आहे. भात इथे गरम असतानाच त्यावर चमचाभर तूप टाकून घेतला तर आणखीनच ह्या जिरा राईसची चव वाढणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता राजमा आपला एकदम छान असा शिजला आहे. खूप जास्त गिळगिळीत नाही आणि गच्चसुद्धा नाही, अगदी छान असा इथे राजमा शिजून तयार आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. कोणत्याही प्रकारचं वाटण न करता, मिक्सर अजिबात न वापरता आपण इथे एकदम दाटसर असा रस्सा असलेली राजमाची भाजी करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे दोन चमचे. त्यामध्ये जिरे, मोहरी टाकून घ्यायचे, दोन तीन दालचिनीच्या काड्या, लवंग आणि तमालपत्र टाकून घ्यायचं आणि एक मोठा कांदा इथे मी चिरून घेतला आहे, तो देखील यामध्ये टाकून छान परतून घ्यायचा आहे. कांदा अर्धवट परतला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून ती देखील छान परतून घेतली आहे. आता कांदा इथे साधारण तीन ते चार मिनिट मी मंद गॅसवर छान परतून घेतला आहे. त्याचा रंग इथे बदलला आहे. कांदा अशा प्रकारे छान परतून घेतला म्हणजे त्याची चव खूप छान लागते आणि भाजीमध्ये एक छान प्रकारची चव उतरते. आता त्यानंतर इथे मी दोन टोमॅटो घेतले आहेत, छान बारीक चिरून घेतले आहेत, ते देखील आता यामध्ये टाकले आहेत. आणि टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी त्यामध्ये इथे मी मीठ टाकून घेतलं आहे. चवीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मी आत्ताच टाकलं आहे. तुम्ही सध्या कमी टाकून त्यानंतर टेस्ट करून घेतलात आणि परत टाकलात तरी चालेल. आता टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला इथे हे परतून घ्यायचे आहेत. साधारण तीन ते चार मिनिटं एकदम मंद गॅसवर इथे मी टोमॅटो छान परतून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता रंग छान वाटतोय आणि टमाटे देखील एकदम सुंदर असे इथे मऊ झाले आहेत. कांदा आणि टोमॅटोचा जास्त वापर करायचा म्हणजे इथे आपल्याला इतर कोणत्याही प्रकारचं वाटण इथे वापरण्याची गरज पडत नाही. आता भाजीला रंग सुंदर यावा यासाठी इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे, साधारण चमचाभर. चवीसाठी लाल तिखट टाकायचं आपल्याला, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, गरम मसाला अर्धा छोटा चमचा आणि धने पावडर अर्धा छोटा चमचा टाकायचा आहे. आणि हे मसालेसुद्धा आता या कांदा टोमॅटोमध्ये छान परतून घ्यायचे. मसाले साधारण अर्धा मिनिट मी इथं परतून घेणार आहे, त्यामुळे काय होईल, मसाल्यांची चव एकदम सुंदर अशी या भाजीला उतरते. मसाले इथे मी परतून घेते तोपर्यंत रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजची ही रेसिपी कशी वाटते हेही सांगा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे आपले मसाले छान परतून झाले आहेत आणि राजमासोबतच जे पाणी आहे त्याच्यासहित आपण हे पा राजमा या फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम कमी करून ठेवली आहे आणि आता हा राजमा जो आहे शिजलेला तो या फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता काश्मीरी लाल मिरची पावडर आणि टोमॅटो छान यामध्ये टाकल्यामुळे रंग खूप सुंदर आला आहे. आता परत यामध्ये थोडंसं मी गरम पाणी टाकून घेतलं आहे, कारण ही भाजी आहे ती नंतर थोडीशी घट्ट होणार आहे, त्यासाठी पाणी सुरुवातीला तुम्ही जास्त वापरा. तर इथे मंद गॅसवर परत एकदा तीन चार मिनिटं हिला मी उकळी आणून दिली आहे आणि आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता इथे आपली ही राजमा मसाला भाजी एकदम सोप्या पद्धतीने तयार आहे. कुठलेही वाटण न करता, मिक्सरचा वापर अजिबात न करता झटपट पद्धतीने अगदी तुम्ही इतर स्वयंपाकाची इतर तयारी करेपर्यंत कुकरला हा राजमा शिजतो आणि अवघ्या पाच ते सात मिनिटांमध्ये इथे ही भाजी नंतर शिजून तयार होते. तर आजची ही सोप्या पद्धतीने केलेली चमचमीत मसाला राजमा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने राजमा मसाला भाजी केला तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग परत भेटू अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.